प्रशिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. मित्रो, हातात कागदाचा तुकडाही न घेता धाडसानं भाषण करायला शिका. आत्ता असलेले तुम्ही आणि तुम्हाला हवे असलेले तुम्ही यातला फरक जाणून घेण्यासाठी ग्लोबल व्यासपीठ जॉईन करा. कारण प्रत्येकाला वाटत असतं की एकदा उठून उभं राहून समाजाच्या समोर स्टेजवर बोलावं, नेतृत्व करावं आणि असे अनेक प्रसंग अगदी अनेक ठिकाणी येत असतात. कौटुंबिक कार्यक्रम, शाळा, ग्रामसभा, व्यवसाय ठिकाणे, सामाजिक व्यासपीठ, राजकीय व्यासपीठ, वाढदिवस, श्रद्धांजली, शुभविवाह अशा अनेक ठिकाणी बोलण्याचे प्रसंग प्रत्येकाला येत असतात. परंतु आत्मविश्वास नसल्यामुळं आपण बोलू शकत नाही. आणि आमचं ग्लोबल हे व्यासपीठ नेमकं हेच काम करतं, तुम्हाला जगाच्या रंगमंचावर प्रभावीपणे बोलायला शिकवतं. आणि असाच धाडसानं भाषण करायला शिका हा ऑफलाईनचा कोर्स आम्ही कराड, सांगली आणि कोल्हापूर या ठिकाणी घेऊन येत आहोत. याच्यामध्ये आपणही सहभागी व्हा. धन्यवाद.
तर मी अशा टायमिंगला बॅटिंगला आलोय साहेब की बुमरानं बॅटिंगला यावं, शेवटच्या ओव्हरला तीस रना पाहिजे, त्या प्रेक्षक उठून जायच्या कंडिशनमध्ये. अशा टायमिंगला माझ्यावरती लढण्याची वेळ तुम्ही दिलेली आहे. पण राजकारणात काम करत असताना, राजकारण आणि समाजकारणामध्ये काम करत असताना तुम्हाला नेतृत्व करायचं असेल तर वक्तृत्वाची पर्याय नाही. वक्तृत्वावर पकड असली पाहिजे, वक्तृत्वावर तुमची जवळ असली पाहिजे, तरच आणि तरच तुम्ही या क्षेत्रामध्ये नेतृत्व करू शकता. म्हणजे कोणतं सामाजिक असो, राजकीय असो, शैक्षणिक असो, वैद्यकीय, कला, क्रीडा, कुठलंही क्षेत्र असो, तुम्हाला अभ्यास घ्यायला पाहिजे, वाचलं पाहिजे, वेचलं पाहिजे, जे वाचलंय ते साठवलं पाहिजे आणि जे लिह आपण लिहून ठेवलं पाहिजे की आपल्याला काय बोलायचं आहे नेमकं. आणि नेतृत्व करत असताना तुम्हाला वक्तृत्वावर पकड असेल तर तुम्ही या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुद्धा आपला दबदबा निर्माण करू शकता. कारण जास्त बहुतांश राजकीय मंडळ आहेत. एक सामान्य कुटुंबातील पोरग, रोजगार हमीच्या कामावरती जाणारं पोरग, त्या महाराष्ट्र राज्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रदेशाध्यक्ष होता, गृहमंत्री होतं, त्या महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री होतं. ते स्वर्गीय आर आर आबांचं मी कसा घडलो हे पुस्तक वाचलं तर खऱ्या अर्थानं कळतं की नेतृत्व करायची धमक असेल तर तुम्ही काय करू शकता. आबांचं पुस्तक वाचल्यानंतर लक्षात येतं की आबा ज्या कुटुंबातून आले, ज्या परिस्थितीतून आले, त्या हालाकीच्या परिस्थितीतली गोष्ट सांगाय वडसे साहेब, आबा ज्यावेळी सावळज जिल्हा परिषद गटातून पहिल्यांदा निवडणूक लढवत होते, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतली, अत्यंत परिस्थिती प्रतिकूल परिस्थितीमध्ये आबांची असताना आबा सावळज जिल्हा परिषद गटातून पहिल्यांदा निवडणूक लढण्यासाठी उतरले. आबांची परिस्थिती गरीब आहे. आबांनी वडिलांचं मयत झालेल्या वडिलांचं कपड्याचं गाठोडं काढलं, गाठोड्यातील वडिलांचे चांगले ड्रेस काढले, ते अल्टर केले, टेलरकडे जाऊन अल्टर करून ते कपडे घालून कपडे घातले आणि आबा प्रचारला गेले. आबाला प्रचारातून येताना आईने बघितलं, बापाचे कपडे घातलेलं पोरगं बघितलं. आई ज्या दिवशी बाप मेला तेवढी जास्ती रडली नाही, त्यापेक्षा कितीतरी जास्त पद्धतीनं धाय मोकलून आबांची आई त्या दिवशी रडली. साहेब, आबांची आई रडली, आबांच्या आईच्या त्या डोळ्यातील अश्रू आणि आबा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर आबांच्या आईच्या त्या डोळ्यातील अश्रू, हा अश्रूचा फरक आपल्या लक्षात येईल की संघर्ष हा किती मोठा असतो.
सांगण्यासारखी खूप उदाहरणं आहेत. हिंदू हृदय सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरे त्या वाघामध्ये मुंबई बंद करण्याची ताकद आणि मुंबई चालू करण्याची ताकद फक्त एकाच वाघामध्ये होते. त्यानंतर कुठल्याही मायका लालमध्ये ती ताकद निर्माण झाली नाही. ही ह्या वक्तृत्वामध्ये ताकद आहे. वक्तृत्व असेल तर आपण काही करू शकतो. सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातील गावगाड्यातील पोरांना बोलता यावं, गावगाड्यातील पोरांना नेतृत्व करावं, यासाठीची रंगीत तालीम खऱ्या अर्थानं पानसकर सरांनी तुमच्या आमच्यासाठी या कराडमध्ये माफक दरामध्ये उपलब्ध करून दिली. त्याबद्दल मी प्रथमतः सरांचा आभार व्यक्त करतो. सरांसाठी एकदा जोरदार टाळी तुम्ही सर्वांनी. ज्या जे कोर्स पुणे मुंबई सारख्या शहरामध्ये पुणे मुंबई सारख्या शहरामध्ये लाखोंचे कोर्स आहेत, हे कोर्स फक्त आपल्याला कराडमध्ये उपलब्ध करून दिले. कारण येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये ही ने हे नेतृत्व, राजकारणाच्या संधी हे नेत्याच्या बंगल्यावरून नाही, पुण्या मुंबईच्या नेत्यांच्या प्रस्थापितांच्या बंगल्यावरून नाही, तर माझ्या शेतकऱ्यांच्या विस्थापिताच्या बंगल्या शेतकऱ्यांच्या विस्थापिताच्या बांधावरून तयार होतील. यासाठीच ही रंगीत तालीम सरांनी खऱ्या अर्थाने कराडमध्ये उपलब्ध करून दिली. सांगली, सातारा, साहेब मी नेहमी सांगतो की सांगली, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यातील एक उपजत गुण आहे. या मातीमध्ये एक ताकद आहे, नेतृत्व करण्याची क्षमता आहे, धमक आहे. इथली माती, त्या मातीनं अनेक नेतृत्व केली. मग स्वातंत्र्यपूर्व चळवळीचे असतील, स्वातंत्र्य लढ्याचे असतील, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ असेल, अनेक नेतृत्व या मातीने केली. पण खऱ्या अर्थानं आमचा
ज्या मातेच्या उदरातून स्वराज्याचं देखणं स्वप्न साकार झालं त्या राजमाता जिजाऊ, तुमच्या आमच्या नसानसांमध्ये ज्यांचं भगवं रक्त सळसळतं त्या अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आद्य क्रांतीवीर नरवीर उमाजीराजे नाईक, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर या सर्वांना वंदन करतो. सन्माननीय व्यासपीठ व व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आपण एका विस्थापित मराठा कुटुंबातील शेतकऱ्याच्या पोराला, एका सर्वसामान्य घरातील एका साध्या पोराला सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये, कला सांस्कृतिक क्षेत्रामध्ये तुम्ही सर्व वक्ते यांच्या पुढं व्याख्यानमालेची जी संधी मला दिली त्याबद्दल मी ग्लोबल व्यासपीठ व तुम्हा सर्वांचे अंतकरणापासून आभार मानतो. सन्माननीय पानसकर सर व सन्माननीय पानसकर मॅडम आज मॅडम पाठीमागे बसल्यात, परंतु या दोघांचंही तुम्हा सर्व वक्त्यांमध्ये जो उत्साह निर्माण केला, जी ऊर्जा निर्माण केली, त्याबद्दल तुम्हा दोघांचंही मी
बोलणं म्हणजे मनापासून यायला लागतं. सरांनी इथं आपल्याला या पाच आठवड्यात ते पहिल्या दिवसाच म्हणजे भीती घालवली की बाबा तुम्ही माईक स्टेजवर कसं यायचं, उभं कसं राहायचं, स्वतःचा कॉन्फिडन्स बिल्ड कसा करायचा, ह्या प्रत्येक त्यांनी ज्या नोट्स दिल्या, स्वतःचा विकास घडवायचा, सो सेल्फ कॉन्फिडन्स वाढवायचा, हे प्रत्येक परत टंग ट्विस्ट असतील, आपल्याला जे अडखळत येणारे शब्द असतील त्याचे सुधारणा करा, किंवा एक शंभर दिवसाचा एक डेली कन्सेप्ट सरांनी एक चांगली मांडली की आज रोजच्या दिवसात संध्याकाळी झोपण्यापूर्वी काय चांगलं आपल्या हातून झालं आणि काय वाईट झालं याची सुद्धा आपण नोंद करा. त्यामुळे काय होतंय की आपल्या मनात जे काहूर असतं की अरे माझं आज हे चुकलं, माझं ते चुकलं, हे कुठं तर आपण दुसऱ्या दिवशी शांत करण्याचा त्यामुळे एक प्रयत्न चांगला होतो, असं माझा तर स्वानुभव आहे. त्यानुसार मग मी इथं केले, पाच आठवडे झाले ट्राय चाललंय. सरांनी आपल्याला प्रत्येकाला मार्गदर्शन दिलंय की तुम्ही बाहेर जिथं पडचिला तिथं संधी मिळेल तिथं तुम्ही एक सराव करा. त्यानुसार सुद्धा हे
अनेक असे इथं उपस्थित आहेत की ज्यांना समाजामध्ये एक वक्तृत्वाच्या जोरावर एक वेगळं सन्मान देण्याचं काम ग्लोबल व्यासपीठच्या माध्यमातून झालं. समाजामध्ये काम करत असताना तीन गुण खूप महत्वाचे आहेत. एखाद्या समाजामध्ये काम करत असताना जे व्यक्तिमत्व आपल्याला सिद्ध करायचं असतं किंवा चांगलं व्यक्तिमत्व म्हणून जर ओळख निर्माण करायची असेल तर त्यामध्ये तीन गुण खूप महत्वाचे असतात. त्यामध्ये कर्तृत्व, परत नेतृत्व आणि वक्तृत्व हे तीन गुण जर त्या व्यक्तीकडे असतील तर ते व्यक्तिमत्व अतिशय चांगलं समाजाला मिळतं. माझ्या बाबतीत मी वयाच्या एकविसाव्या वर्षी विमा व्यवसायात काम सुरुवात केली. विम्याच्या माध्यमातून मी वयाच्या एकविसाव्या वर्षापासून वेगवेगळ्या समाजातील असणाऱ्या लोकांना विम्याचा लाभ मिळवून दिला. त्यामुळे माझं त्याच वेळी कर्तृत्व सिद्ध झालं. त्यानंतर मी समाजकारणात काम करत असताना विविध समाजातील जे काय पूरग्रस्तांचा प्रश्न असेल किंवा कोरोनाग्रस्तांचा विषय असेल असे बरेच प्रश्नांची सोडवणूक केली. त्यातून पक्षाने माझी दखल घेतली आणि मला पलूस तालुक्याचं अध्यक्षपद दिलं. त्यावेळी माझं नेतृत्व सिद्ध झालं. आता वेळ आलेली माझं वक्तृत्व सिद्ध करायची. त्यावेळी मी असा विचार केला की असा कोण गुरु आपल्याला भेटेल की तो आपल्याला वक्तृत्व सोप्या पद्धतीने सहजरित्या आपल्याला दाखवेल आणि यातून मार्ग काढेल. जसं एखाद्या हरवलेला अंधारात हरवलेल्या माणसाला जसं प्रकाशाची गरज असते तसं आपल्याला माझ्या जीवनात सूर्याच्या प्र सूर्याच्या किरणांच्या प्रकाशानं जसं मार्ग दिसतो तसं Suryakkant Panaskar सरांचं माझ्या जीवनात माझ्या भेट झाली आणि या ग्लोबल व्यासपीठमध्ये मला त्यांनी ऍडमिशन दिलं. त्याचवेळी मी वक्तृत्वावरती पन्नास टक्के विजय मिळवलेला होता आणि ज्यावेळी पहिल्या दिवशी इथं आलो आणि त्यांची सांगण्याची पद्धत, शिकवण्याची पद्धत पाहिली अतिशय सोप्या पद्धतीने आणि सांगत असताना त्यांनी आपल्या प्रशिक्षणाचे चार भाग केले.
राजकारणात जाण्यासाठी भाषण कौशल्य असणं गरजेचं आहे आणि भाषण कलेमुळं आपण आपले विचार, आपल्या भावना आपण लाखो लोकांपर्यंत पोहोचवू शकतो. टॅलेंट आहे पण बोलता येत नाही. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत की कसं असतं ते बोल जो बोलणार असतो त्याचा दगडही विकला जातो आणि जो बोलता येत नाही त्याचं सोनंही विकलं जात नाही. म्हणून आत्मविश्वासानं बोलणं गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीनं मला बघायला गेलं तर मी ग्लोबल व्यासपीठची माहिती घेतली. आमचे मित्र होते विद्याधर पाटील, त्यांनी आम्हाला माहिती दिली. मी सरांच्या माध्यमातून इथं आलो. आज सरांनी आम्हाला जसं लहान मुलांना जसं शाळेत शिकवलं जातं की A B C D one two three, तशा पद्धतीनं आम्हाला सरांनी बेस तयार केला. आज तुम्ही ध्येय बोली कशी ठेवायची, माईक कसा पकडायचा, कसं उभं राहायचं, अशा अनेक गोष्टी सरांनी आम्हाला शिकवल्या. आज खऱ्या अर्थाने मी सरांचा धन्यवाद देतो, आभार मानतो की आम्हाला ह्या गोष्टी सरांनी शिकवल्या, आपलं पण शिकवलं. आणि ह्या गोष्टी खरं बघायला गेलं तर आपण म्हणतो की ग्लोबल व्यासपीठामुळे मला जो आत्मविश्वास वाढला, आज ग्लोबल व्यासपीठामुळे मला एक गोष्ट लक्षात आली की स्वतः स्वतः घडवायचं असतं, दुसरं कोणीही घडवत नाही. स्वतः दुसरं कोणीही तुमचा पराभव करू शकत नाही, दुसरं कोणीही तुमच्यावर मर्यादा घालू शकत नाही, दुसरं कोणीही तुमच्यावर बंधन घालू शकत नाही. तर तुम्ही स्वतः स्वतःवर बंधन घालू शकता, तुम्ही स्वतः स्वतःचा पराभव करू शकता, तुम्ही स्वतःचा स्वतःवर मर्यादा घालू शकता. म्हणजे अशा पद्धतीनं आम्हाला आज घडवायचं काम आज या ग्लोबल व्यासपीठानं केलं. आणि हे आत्मविश्वासानं सांगतो, जर काही घडायचं असेल तर स्वतःच्या मनाला घडवा, मन सामर्थ्यशाली ठेवा. अशा पद्धतीनं आम्हाला आज आपण सगळ्या गोष्टी राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात काम करत असताना एक गोष्ट लक्षात आली की आपल्याला सकारात्मकच विचार केला तर सकारात्मक गोष्टी घडतात आणि नकारात्मक विचार केला तर नकारात्मक गोष्टी घडतात. आणि
होतो, बोलताना पाहत होतो, पण भाषण कधी कृतीत नव्हतं माझ्या. खरं वाटायचं, एखाद्यानं भाषण केले की वाटायचं की आपण त्यापेक्षा चांगलं भाषण करू शकतो असं वाटत होतं, पण ही फक्त मनात वाटत होतं, कृतीत कधी झालं नाही. ह्याची मला खूप खंत वाटत होती. मग इन्स्टावर एक ऍड आली सरांची, त्या सरांच्या माध्यमातून आज स्टेजवर जाण्याची संधी मिळाली. सरांनी सर्व पद्धती शिकवलं. खरं तर योगायोग असा आला की सरांच्या इथे दोन क्लासेस मी रविवार केले. त्यानंतर योगायोग असा आला की आमच्या गावातील एक आमचे मित्र, सहकारी मित्र आहेत, त्यांचा वाढदिवस होता आणि म्हणलं आता संधी आल्या त्या संधीचं सोनं केलं पाहिजे हे मनात एक ठाम निर्णय ठेवलेला होता. मग काय केलं, सरांच्या सरांना फोन केला, सर असं असं आहे काय करू? सर म्हणले जमल, प्रॅक्टिस केलं पाहिजे, आत्ता थांबलास तर नंतर तू कायमच थांबशील, संधी आल्या तर संधीचं सोनं कर. तर मग ठरवलं, गेलो. साधारण मी भाषण दीड ते दोन मिनिटात केलं, मला एवढं चांगलं झालं नाही, पण लोकांनी त्याला मला प्रतिसाद चांगला दिला, बाबा तू सुरुवात चांगली केली आहे, याच्या पुढे तू चांगला बोलू शकशील. की बऱ्याच जणांनी असं सुद्धा सांगितलं की तू आमच्यासाठी पुढे जाऊन बोलला हे महत्वाचं, बाकीचं आम्हाला काही महत्वाचं नाही. त्यानं एक अभिमान एवढा वाटला की बाबा वाटलं क्लास केलेल्याचा फायदा किंवा फळ आपल्याला इथं मिळालं असं त्या क्षणी वाटलं. तो दिवस म्हणजे.
नमस्कार, मी पूनम धुळप, राहणार मलकापूर. मी रियांश कंपनीमध्ये एक आरोग्य सल्लागार म्हणून काम करते. आज आपल्या भाषण शिकण्याच्या कोर्सचा सांगता समारंभ आहे आणि हा क्षण माझ्यासाठी अत्यंत भावनिक व अभिमानास्पद आहे. भाषण ही एक कला आहे, लोकांच्या मनावर राज्य करण्याची व स्वतःला ओळखण्याची, स्वतःला सिद्ध करण्याची. पाच आठवडे कसे कसे गेले कळलंच नाही, कारण जेव्हा मी हा क्लास जॉईन केला तेव्हा मला व्यासपीठावर येऊन स्वतःचं नाव सांगण्याची सुद्धा फार भीती वाटत होती, पण आज ती भीती कमी झाली आहे. जेव्हा कोर्सची सुरुवात झाली तेव्हा माझ्यासारख्या अनेकांनी व्यासपीठावर बोलण्याची भीती बाळगली होती. आपल्या मनात नेहमीच हे विचार येतात की लोक काय म्हणतील, माझं काही चुकलं तर, किंवा शब्द अडखळले तर, अशा अनेक शंका मनात होत्या. पण सरांनी अत्यंत संयमाने, प्रेमाने आणि पद्धतशीर पद्धतशीरपणे मार्गदर्शन करून आमच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण केला.
आज आपण इथे आपल्या सांगता सोहळ्यासाठी भेटलेलो आहोत. तसं म्हणायला गेलं तर गेले पाच आठवडे आपण इथे येत आहोत, विविध क्षेत्रातून, विविध पदावरून. काही लेडीज आपला घर संसार सांभाळून, मी तर एक गृहिणी आहे, घरचं सगळं सांभाळून येते. पण आपण इथे एकत्र आलोय, पण ते कसं कोणी कुणाला कमी समजत नाही किंवा काही नाही. आपण एक नव्याने शिकवण्यासाठी इथे आलेलो आहे. सरांनी पहिल्याच दिवशी आपल्याला विचारलं की तुमच्या दिनचर्येबद्दल सांगा आणि तुमच्या आठवणीतला एखादा प्रसंग सांगा. आठवणीतला प्रसंग तर असे खूप असतात आणि आयत्या वेळेला विचारल्यावर काही आठवत नाही. तर मी माझ्याकडे एक जी मुलगी होती कामाला तिच्याबद्दल सांगितलं होतं. त्यावेळेला वाटलं की मी माझा पहिला व्हिडिओ बघितला आणि तेव्हा लक्षात आलं की मी कुठे कमी आहे. म्हणजे बोलू शकतो आपण, मी बोलू शकते मुलांच्या शाळेमध्ये मीटिंगला, पण असं कॉन्फिडेंटली बोलता येत नव्हतं. पण आता मला थोडासा तो म्हणतात ना आधार मिळालाय सरांमुळे की जी मी स्वतःला इतरांसमोर व्यक्त करू शकते. पानसकर सर आणि मॅडम यांचे मी खूप आभार मानते, कारण का या ग्लोबल व्यासपीठाअंतर्गत आपल्या सर्वांनाच एक चांगलं मार्गदर्शन मिळालंय आणि त्याचा आपल्याला पुढच्या आपल्या आयुष्यात खूप मोठा त्याचा उपयोग होणार आहे. आपल्या स्वत्वाची ओळख इथे आल्यामुळे सर्वांनाच झाली आहे. थोडा वेळ का होईना प्रत्येक गृहिणीचा, मी एक गृहिणी आहे त्यामुळे मी ऍज अ गृहिणी म्हणून प्रत्येकीला बघते. आपल्याला कितीचा वेळ मिळतो, मी माझं सगळं आवरून आता हे मला सूत्रसंचालन करायचंय. गेले दोन दिवस माझ्या डोक्यात माझं इतर काम सोडून मी फक्त ह्याच्यावर फोकस केलाय की मला चांगलं बोलता कसा येईल, त्याच्यामध्ये मी माझं मी माझं जे आहे मनामध्ये ते व्यक्त कसे करू शकते, त्यासाठी अनेक चारोळ्या शोधल्या, बरंच काही मी थोडीफार प्रॅक्टिस केली. याच्यामध्ये माझ्या मुलांनी मिस्टरांनीही मला मदत केलेली आहे की तू पुढे जा, कारण का बोलायची, लोकांमध्ये जायची, लोकांना एकत्र करायची मला आवड आहे. आमच्या इथे पण छोटे मोठे कार्यक्रम महिलांचे घ्यायचे, महिलांना पुढे कसं.
ग्लोबल व्यासपीठ जॉईन करण्याचं माझं कारण म्हणजे समाजामध्ये प्रत्येक ठिकाणी कार्यक्रमाला इन्व्हाइट केलं जातं. मग ते स्नेहसंमेलन असू दे किंवा आता डॉक्टर्स डे असू दे किंवा जनरल इतर कोणताही कार्यक्रम असू दे. मग त्यावेळी लोक म्हणतात की डॉक्टर साहेब तुम्ही मनोगत व्यक्त करा, तुम्ही आरोग्याविषयी काहीतरी बोला. नॉलेज तर भरपूर असतं, पण स्टेजचा आणि माझा साहेब कधी <laughs> संबंध नसल्यामुळे त्यावेळी बोलताना म्हणजे छातीत धडधडणे, घाम सुटणे, शब्द न आठवणे. मग त्यासाठी सरांचं ग्लोबल व्यासपीठ जॉईन केलं. आणि सरांनी पहिल्याच दिवशी एक वाक्य लिहून दिलं होतं की आत्ता असलेले तुम्ही आणि तुम्हाला हवे असलेले तुम्ही. आणि मी कालच माझा पहिल्या रविवारचा व्हिडिओ बघत होतो, तर सुरुवातीला माझे हात कापत होते बोलताना, आणि आत्ता इतक्या कॉन्फिडेंटली तुमच्या समोर बोलतोय तर ह्याचं क्रेडिट फक्त सूर्यकांत सरांना जाते. सरांनी तसं भरपूर शिकवलं, म्हणजे सुरुवातीपासून माईक हातामध्ये कसा पकडणे, बोलताना आवाजामध्ये चढ उतार कशी ठेवणे, उभं कसं राहणे, आय कॉन्टॅक्ट कसा ठेवणे, त्यानंतर समोर आल्यानंतर एक पाच दहा सेकंद वेळ मारून नेणे, म्हणजे एक ती एक बेसिक गोष्टीपासून शिकवलं. आणि सर ज्यावेळी तुम्ही आमच्याकडून ऍक्टिव्हिटी करून घेत होता, म्हणजे जसं की ते पात्र टेक्निक, स्वयंसूचना, त्यानंतर टंग ट्विस्ट, मग ह्या सर्व सर गोष्टी करताना एक स्वतःमध्ये एक लिडरशिपची म्हणजे कॉन्फिडन्स डेव्हलप होत होता त्यावेळी. म्हणजे आपण माईकच्या जोरावरती इतक्या लोकांना कंट्रोल करतोय आणि इतके लोक आपल्याला चांगला प्रतिसाद देत आहेत हे बघून एक वेगळंच समाधान त्यावेळी मिळत होतं. आणि हा कोर्स माझ्यासाठी फक्त भाषण शिकवणारा नव्हता, तर तो आमच्यामध्ये लपलेली एक क्षमता ओळखून ती विकसित करणारा एक सुंदर प्रवास होता. या प्रवासामध्ये मला अनेक मित्र मिळाले, त्यांच्याकडूनही खूप काही शिकता आलं, एक सहविचारी समुदायाचा भाग असल्याचं एक समाधान मिळालं. आणि मगाशी मॅडमांनी सांगितलं तसंच मला पण एक गोष्ट नक्की सांगू वाटते की भाषण कला ही फक्त काही लोकांची मक्तेदारी नाही, ती प्रत्येकामध्ये असते. फक्त गरज आहे ती योग्य संधीची, थोड्या सरावाची आणि योग्य मार्गदर्शनाची. या सर्व गोष्टी मला ह्या व्यासपीठाकडून मिळाल्या.
आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका म्हटलं तर प्रचार आला, माणसांशी संवाद साधणं आलं, भाषण आलं, त्याच्यात नंतर कोपरा सभा असतील, मिटिंग असतील, तर या सर्व गोष्टींसाठी प्रभावीपणे बोलणं हे आलंच पाहिजे आहे.
तर त्यासाठी सासऱ्यांची सासऱ्यांनी आमची दखल घेतली की बाबा कोणाला भाषण येते किंवा येत नाही, आणि त्याचा तोडगा सुद्धा निघाला सरांच्या माध्यमातून. तर ते म्हणजे ग्लोबल व्यासपीठ, धाडसानं भाषण करायला शिका. मग मला अजूनही आठवत होतं रविवार पहिला की आम्ही वारुंजीतूनच प्रचार करून डायरेक्ट इथं आलो होतो. आमचं सेशन होता अकराचा, पण आम्हाला यायला दीड वाजले. मग आल्यानंतर सरांनी आम्हाला इंट्रोडक्शन द्यायला सांगितलं आणि ते येण्याची गरज का वाटली तर हे विचारलं. मग त्यानंतर सरांनी आमच्यासाठी रिव्हिजन घेतली थोडी. मग त्यामध्ये सरांनी माईक हातात कसा पकडायचा, तिथून ते दोन्ही पायांवरती कॉन्फिडंटली कसं उभं राहायचं, त्याच्यानंतर इथं आल्यावरती श्वास कसा कंट्रोल करायचा, सर्वजण दिसतायत का ते कसं बघायचं आणि प्रत्येकाकडे तीन तीन सेकंदाचा आय कॉन्टॅक्ट कसा होईल, तर हे सर्व आम्हाला मार्गदर्शन सरांनी ह्या चार सेशनमध्ये दिलं. मग सरांच्या सूचना आम्हाला असं असायच्या की की बाबा तुमचं इथं चुकतंय, तुम्ही ह्या गोष्टींमध्ये बदल करून घेतला पाहिजे. मग त्या पहिल्या रविवारपासून ते आता शेवटच्या रविवारपर्यंत आम्हाला आमच्यात किती बदल झालाय हे आमच्यासोबत बाकीच्यांना पण समजते की बाबा पहिल्या रविवारपासून ते आतापर्यंत आपल्यात किती बदल झालेला आहे.
मोठे कार्यक्रमांना आपली उपस्थिती असेल ते तर तर तेथे आपले मनोगत कसे व्यक्त करावे हे समजत नाही. पण आज ग्लोबल व्यासपीठमुळे व पानसकर सरांच्या मार्गदर्शनामुळे आपल्याला ते शक्य झाले आहे. हळदी कुंकू, योग शिबिर तसेच बचत गटांचे नियोजन आणि वार्षिक या संस्थेमार्फत वार्षिक सभा, मासिक सभा अशा अनेक छोट्या मोठ्या कार्यक्रमाला मलाही डायरेक्टर म्हणून उपस्थिती दर्शवावी लागते. पण तेव्हा भाषण कलेची माहिती व्यवस्थित नसल्यामुळे अगदी छान पद्धतीने बोलणे मला जमत नव्हते. पण पानसकर सरांमुळे आज थोडे का होईना मी तिथे बोलू शकते व त्यांच्यामुळे मला इथे उभे राहण्याची आणि इथे अगदी मनापासून आपले मत व्यक्त करण्याची जी संधी सरांनी मला दिली त्याबद्दल मी त्यांचे फार आभार मानते. तसेच त्यांच्या सहकारींचे सुद्धा मी इथे आभार मानते.
भाषण हे एक असं माध्यम आहे ते आपण आपला मनातील विचार समोरच्यांपर्यंत मांडू शकतो, बोलू शकतो व आपले विचार समोरच्यांपर्यंत पोहोचू शकतात. येणारा काळ हा स्पर्धेचा काळ आहे, गुणवत्तेचा काळ आहे आणि या स्पर्धेत टिकायचं म्हणलं तर जो बोलणार तोच चालणार अशी परिस्थिती आहे. अनेक वेळा प्रत्येक कार्यक्रमामध्ये वाटते येणाऱ्या कार्यक्रमामध्ये की आपण सुद्धा आपलं मनोगत व्यक्त करावं, तिथे दोन शब्द मांडावं, आपले विचार लोकांपर्यंत पोहोचावं. पण व्यक्त करत असताना आपल्याला ज्या अडचणी येतात आणि ज्या गोष्टी होत्यात त्या काही जमत नव्हत्या. आतापर्यंत अनेक वक्ते बघितले पण माईक कसा पकडावा हे माहित नव्हतं, उभं कसं राहावं हे माहित नव्हतं, आय कॉन्टॅक्ट कसा करावा हा माहित नव्हतं. हे सर्व कामं आज ग्लोबल ग्लोबल व्यासपीठातर्फे झालेले आहेत व
क्लासमध्ये आल्यानंतर अनेक वेळा पुढे येऊन बोलणे बोलायला लावल्यामुळे थोडीशी भीती कमी झाली आहे. पुढे येऊन दहा सेकंद वेळ मारून घेणे, माईक ऍडजस्ट करणे, सगळे दिसतात का बघणे, थोडेफार बोलायला यायला लागले आहे. अजून आम्हाला सरावाची गरज आहे. ज्या वेळी मिळेल त्यावेळी आम्ही हक्काने इथं येऊन बोलू. पुन्हा एकदा शाळेत आल्यासारखे वाटेल. आपल्या या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे आभार. माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. आणि त्यांनी या ठिकाणी कसं भाषण कसं शिकायचं, आणि पहिल्या दिवशी माझ्या डोक्यात तोच एक विचार होता की कागदाचा तुकडाही न घेता भाषण शिकायचं. तीच माझ्या म्हणजे आहे तोच विचार अजून, पण अजून तयारी सुरू आहे. तरी.
मी अमोल यादव, राहणार काले, तालुका कराड, director of Yadav Infracon private limited या कन्स्ट्रक्शन कंपनीच्या माध्यमातून समाजाला काहीतरी देण्याची, लोकांच्या जीवनमानात सकारात्मक सकारात्मक बदल घडवण्याची संधी आपल्याला लाभली आहे. आमची कंपनी केवळ इमारत बांधते, रस्ते करते असे नाही. आम्ही स्वप्न बांधतो, भविष्य घडवतो आणि लोकांच्या विश्वासाची पायाभरणी करतो. कन्स्ट्रक्शन हा आमच्यासाठी केवळ व्यवसाय नाही, तर तो एक सामाजिक बांधिलकी आहे. मला कायम वाटतं की एखाद्या कंपनीचं यश हे त्याच्या फायदा तोट्यामध्ये नाही, तर ती समाजासाठी किती उपयुक्त ठरली, किती लोकांच्या जीवनाला आधार दिला. त्या दृष्टीनं आमच्या कंपनीचे ध्येय स्पष्ट आहे. गुणवत्तेला प्राधान्य.
एका रविवारी सकाळी आमचे मित्र अमोल यादव सरांची माझी भेट झाली. गप्पामधून असं ते बोलले की मी पानसकर सरांच्या इकडे ग्लोबल व्यासपीठचा कार्यक्रम क्लास लावलेला आहे, तिथे मी जाणार आहे. मग मी दुसऱ्या सेकंदात त्यांना म्हणलं की मी पण येणार आहे. मला मी संधी शोधत होतो, मला माहित नव्हतं इथं कराडमध्ये आपल्या ही संधी आहे. मग अमोल यादव सरांनी लगेच सरांना फोन लावला की आमचे मित्र येणार आहेत. त्यावेळेस एक सत्र झालेलं होतं. तर सर म्हणले या काय अडचण नाही, आपण कव्हर करू. मग लगेच मी घरी जाऊन आठवून अकरा वाजता इथं हजर झालो. आल्यानंतर मला लगेच सरांनी पहिल्या दिवशी पुढे येऊन म्हणजे तुम्हाला कसं जमतं तसं बोला, थोडे बोला. आलो, बोलायला चालू केलं. काय माहीत नसल्यामुळे थोडं बोलून गेलो. पण सरांनी सांगितलं कसं बोलायचं, कसं उभं राहायचं, माईक कसा पकडायचा, स्टेजवर उभं राहिल्यानंतर आपली नजर सगळी फिरवायची, अनेक गोष्टी शिकत गेलो. प्रत्येक सत्रामध्ये नवीन नवीन गोष्ट आपल्याला माहिती होत गेली.
माझी आवड आहे, म्हणजे मला सतत वाटायचं की आपण बोलावं, पुढे जाऊन बोललो पाहिजे, परंतु पुढे गेले की धडधड, आता मला काय धडधड होत नाही, नॉर्मल होते, काय जास्त अशी होत नाही, नाही होतच नाही आता सर, अजिबातच होत नाही. <laughs> नाही, प्रामाणिकपणे सांगितलं पाहिजे, म्हणजे माझ्यामध्ये इम्प्रुव्हमेंट झाले, त्याला सर्वस्वी सर्वस्वी योगदान पानसकर सरांचं आहे. आणि खरंच पहिल्या दिवशी मी धडधड होत होती, म्हणजे स्पीड वाढत होतं माझं, आणि म्हणजे मी नॅचरली आता बोलतोय, स्पीड वाढत होतं आणि अरे अनेक म्हणजे प्रॉब्लेम्स आले होते मला. मग त्याच्यानंतर मग मग मला माझ्या गाडे सरांच्या माध्यमातून सरांचा नंबर मिळाला, त्यानंतर मी इथे आलो, जॉईन झालो. बऱ्यापैकी आज माझ्यामध्ये फरक पडलेला तुम्हाला दिसून येतोय. त्या.